नमस्कार, Pratibha रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचे स्वागत आहे. उन्हाळा म्हटलं की जेवताना तोंडी लावण्यासाठी काहीतरी हवंच असतं, मग ठेचा असो, चटणी असो, लोणचं असो किंवा पापडाचा प्रकार असो. तर अशीच आपल्याला झणझणीत पण खायला कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चटणी बनवायची आहे. तर तुम्हाला सुद्धा शेंगदाण्याची चटणी खायला आवडत असेल तर हा फुल व्हिडिओ नक्की पहा. तर पाहू शकता, तर एक वाटी मी इथे शेंगदाणे घेतलेले आहे आणि हे घेतलेले आहे नऊ ते दहा मिरच्या आणि एक लसूण कांडी सोलून घेतलेली आहे. तर चला, सगळ्यात अगोदर आपल्याला काय करायचं आहे की शेंगदाणे जे आहे ते भाजून घ्यायचे आहे आणि हिरवी मिरचीसुद्धा. तर एक चमचा तेल टाकले, कढई गरम झाली की काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर ह्या मिरच्या ज्या आहेत ना ह्या छान अशा तेलामध्ये परतून घ्यायच्या. आता ही काळी मिरची आहे ही थोडीशी तिखट असते, त्यामुळे थोडीशी परतून घेतले की तिखटपणा कमी होतो आणि शेंगदाण्याची चटणीची चव आहे ती सुद्धा छान अशी वाढते. तर चला, त्या अगोदर आपण हे मिरच्या ज्या आहेत त्याला छान अशा परतून घेऊया. तर हे बघा, पाहू शकता आता ह्या मिरच्या ज्या आहेत ना अशा छान अशा परतल्या गेलेल्या आहेत. आता काय करायचं आहे की त्या मिरच्यामध्ये एक वाटी आपण टाकूया शेंगदाणे आणि हा लसूण हा सुद्धा आपण छान असं काय करायचं आहे की मीडियम गॅसवरतीच भाजून घ्यायचा आहे. तसे मिरच्या तर छान परतल्या गेलेल्या आहे, पण जे शेंगदाणे आहे ते छान असे खरपूस तेलामध्ये भाजून घ्यायचे आहे, म्हणजे चटणीसुद्धा छान कुरकुरीत लागते आणि खायलाही मस्त जबरदस्त लागते. तर चला, शेंगदाणे आपण छान आपण काय करूया की मस्त असे भाजून घेऊया. तर हे बघा, पाहू शकता आता शेंगदाणे छान असे भाजून झालेले आहे. एकदम पूर्ण पण जास्त भाजून नाही घ्यायचे, कारण आपण ही चटणी झाल्यानंतर पुन्हा हिला परतावी लागते. आता गॅस बंद करूया आणि हे थोडा वेळ असं थंड होण्यासाठी ठेवूया. तर एका ताटामध्ये मी काढून घेते. थंड झाले की मग आपल्याला हिला वाटून घ्यायची आहे. तर हे बघा, पाहू शकता थंड झालेलं आहे. तिथं आपण मिक्सरमध्ये न वाटता जाता असेल किंवा असा भत्ता असेल त्याच्यामध्ये आपण वाटून घ्या. शेंगदाण्याची चटणी बनवताना मिक्सरमध्ये जर केली तर ती खूप बारीक होती, पण शेंगदाण्याची चटणी बनवताना ती बघा थोडीशी अशी ओबडधोबड, थोडीशी जाडसर ठेवा, ती चटणी खाताना एकदम छान लागते. तर अगोदर आपण मिरची जी आहे ना भत्त्यामध्ये बारीक करून घेतलेली आहे. आता शेंगदाणे पण आपण काय करणार आहे की बारीक करून घेणार आहे. जास्त बारीक नाही करणार करणार आहे आपण, असे फक्त दोन दोन तुकडे झाले पाहिजे. म्हणजे जाडी भरडी जी शेंगदाण्याची चटणी असते ना ती खायला खूप छान लागते. अगदी तशीच आपल्याला बनवायची आहे, म्हणजे अस्सल गावरान पद्धतीची. हे बघा, मिक्सरमध्ये बनवण्यापेक्षा तुम्ही पाट्यावरती बनवा किंवा अशा भत्त्यावरती बनवा, म्हणजे ती खायला छान लागते आणि एकसारखी शेंगदाण्याची चटणी होते. तर हे बघा, आता हे ठेचून घेतलेलं आहे इकडे बघा, पाहू शकता. हे आपण इकडे बाजूला काढून घेऊया आणि राहिलेले जे आहे शेंगदाणे ते असेच आपण काय करूया की भत्त्यामध्ये ठेचून घेऊया, म्हणजे बारीक करून घेऊया. आणि काय की छानसे तेलात परतलेले आहे शेंगदाणे भाजून घेतले, त्यामुळे ते कुरकुरीत होतात, त्यामुळे जास्त वेळ लागत नाही, पटकन बारीक होतात.
तर पाहू शकताय बघा झालेली आहे. कारण मला अशी जाडसर चटणी आवडते, कारण ही छान लागते खायला म्हणून. तर हे बघा आता हे बारीक करून घेतलेलं आहे, तर हे ताटामध्ये आपण काढून घेऊया. तर त्याच्यामध्ये आपण लगेच टाकूया मीठ, म्हणजे एक चमचा मीठ टाकलेलं आहे. आता हे मिक्स करून घेऊया. आता हे काय करायचे आहे, पुन्हा हिला आपल्याला एक चमचा तेलामध्ये परतून घ्यायची आहे. म्हणजे असं तेल लागत नाही काही नाही, पण चटणी चवीला एकदम जबरदस्त लागते. तर चला आता कढईमध्ये आपण एक चमच्याभर साधारण तेल घेऊया आणि ही शेंगदाण्याची चटणी पुन्हा आपल्याला काय करायची आहे की स्लो गॅसवर छान अशी भाजून घ्यायची आहे, परतून घ्यायची आहे. आणि मस्त अशी स्लो गॅसवर केली की ही झणझणीत तर लागते, पण ही कुरकुरीतसुद्धा होते. त्यामुळे ना स्लो गॅस ठेवायचा आणि छान अशी मस्त परतून घ्यायची कुरकुरी होईपर्यंत. तर हे बघा छान आता हे परतून घेऊया आपण. आणि आधीसुद्धा आपण जवसाची चटणी पाहिलेली आहे, लसणाची चटणी पाहिलेली आहे, तिळाची चटणी पाहिलेली होती, मिरचीचा ठेचा म्हणजे चटण्यांचे वेगवेगळे प्रकारसुद्धा आपण पाहिलेले आहे. असे जेवताना तोंडी लावण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या तुम्हालासुद्धा खायला आवडत असेल तर त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे, तुम्ही नक्की पहा. आणि शेंगदाण्याची चटणीसुद्धा तुम्हाला खायला आवडते का कमेंट करून नक्की सांगा. तर चला छान अशी शेंगदाण्याची चटणी आता मी परतून घेतलेली आहे. गॅस बंद करूया, चटणी झालेली आहे. तर हे बघा पाहू शकता अगदी कमीत कमी वेळेत झटपट तुम्ही झणझणीत पण खायला कुरकुरीत अशी शेंगदाण्याची चटणी एकदा नक्की बनवून पहा. मस्त थोडीशी जारडी भरडी झालेली आहे आणि खायला अशीच छान लागते, कारण खाताना दाताखाली शेंगदाण्याचा दादा आला की मस्त लागतं खायला. त्यामुळे जेवताना तोंडी लावण्यासाठी तुम्हीसुद्धा अशा पद्धतीने झणझणीत पण कुरकुरीत शेंगदाण्याची चटणी एकदा नक्की बनवून पहा. अजून तुम्ही चॅनल नवीन असाल आणि सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन जाऊन सबस्क्राईब करा, म्हणजे नवीन काही व्हिडिओ आले की तुम्हाला लगेच पाहायला भेटते. व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.